मध्य रेल्वेकडून अमृत भारत स्थानकाच्या नूतनीकरणाचे काम वेगाने सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 132 अमृत स्थानके आहेत. त्यापैकी 80 अमृत भारत स्थानके मध्य रेल्वेची आहेत. 80 अमृत भारत स्थानकापैकी 12 स्थानकांचे नूतनीकरणाचे काम पूर्ण झाले आहे आणि उर्वरित स्थानकांचे काम जलद गतीने सुरू आहे. ही माहिती देताना मध्य रेल्वेचे CPRO Swapnil नीला यांनी सांगितले की, अमृत भारत स्टेशनच्या माटुंगा स्टेशनवर महिला कर्मचारी वर्षानुवर्ष कसे काम करत आहेत, म्हणूनच माटुंग्याला गुलाबी रंग देण्यात आला आहे. किमान माटुंग्याच्या नूतनीकरणासाठी 17 कोटी रुपये खर्च झाले. शिवाय वडाळा, चिंचपोकळी, परळ, शहाड, माटुंगा स्थानकाचे दृश्य पाहण्यासारखे आहे. CPRO पुढे म्हणाले, या अमृत भारत स्थानकाबद्दल स्थलांतरितांमध्ये खूप उत्साह आहे. स्थानकाच्या नूतनीकरणामुळे स्थलांतरित खूप आनंदी आहेत.
माटुंगा स्टेशन हे स्थानक प्रामुख्याने 2016पासनं केवळ महिलांद्वारे चालवण्यात जाणारे स्थानक आहे. त्या दृष्टिकोनातनं देखील पिंक स्थानक अशी माटुंगा स्थानकाची ओळख आहे. याच स्थानकाच्या पुनर्विकासासाठी मध्य रेल्वेने जवळजवळ 17 करोड रुपयांचा एक प्लॅन बनवला होता आणि त्या प्लॅनच्या अंतर्गत या स्थानकांमध्ये एस्केलेटर्सची अरेंजमेंट असू द्यात, एस्केलेटरची मांडणी केलेली असू द्यात, स्थानकाचं सुशोभीकरण असू द्यात किंवा स्टेशन मास्टर आणि जे सर्व कर्मचारी इथे काम करतात त्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी नवीन बिल्डिंगचं निर्माण असू द्यात, गार्डनचं निर्माण असू द्यात, सेल्फी पॉईंटचं प्रिपरेशन असू द्यात, अशी विविध कामं यामध्ये करण्यात आलेली आहेत. या माध्यमातून या स्टेशनमध्ये प्रवाशांच्या हितासाठी आणि प्रवाशांच्या सोयीसाठी आमूलाग्र बदल करण्यात आलेले आहेत.